संकटातनं बाहेर काढायचं काम तिघजण करतात. एक देव, दोन संत आणि तीन आपली आई. तुम्ही पहा, हे तिघजण संकटातनं बाहेर काढतात. देव जन्माला घालायचं मनात आणतो, संत वाढवतात, लहानाचं मोठं करतात, पण जन्म देणारी आई आहे, जन्माला घालणारी आई आहे, संगोपन करणारा आई आहे. तुमच्याजवळ फार मोठी ताकद आहे. म्हणून मी नेहमी सांगतो, ज्याला आईचा पदर मिळालाय ना त्याच्यासारखा भाग्यवान कोणी नाही. पदर हा जगातला सगळ्यात श्रीमंत शब्द आहे. त्याला कान्हा मात्रा वेलांटी उकार नाही. बरं, अजून एक वैशिष्ट्य सांगू गोपाळ बाबा, पदराला गाठ नसते आणि जगातलं गाठ नसणारं एकमेव वस्त्र आहे पदर. म्हणून जगात कोणालाही कमी समजायचं, आईच्या पदराला कधी कमी समजायचं नाही. जगात कोणाचाही अपमान होऊ द्यायचा, आईच्या पदराचा अपमान कधी होऊ द्यायचा नाही. आईचा पदर उन्हात चालताना छत्री होतो, रडताना रुमाल होतो आणि रात्री आईच्या कुशीत झोपी जाताना सोन्याची चादर होतो. एवढे उपकार पदराचे आहेत. हे डोक्यात आणा ना, एवढं सामर्थ्य पदरात आहे.